तर हाय मित्रांनो, परत एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहेत ते भाऊ जगन्नाथ शिंदे. तर ते भाऊ हे काय वाजन?
Trumpet.
Trumpet किती मस्तपैकी वाजवलं तुम्ही पाहिलं ना. तर मी इथंच काम करत होतो आणि हे केव्हापासून वाजवत होते, तर रोज येतात, प्रॅक्टिस करतात. तर ते प्रॅक्टिस करताना ते माझ्या कानावरती आलं आणि म्हटलं खूप मस्त वाजवते, तर जाऊन यावं म्हटलं. तर आलो, त्यांना बोललो त्यांच्याशी आणि त्यांना म्हटलं की आपण एक यूट्यूबर आहोत आणि त्यावरती व्हिडिओ अपलोड करायचे, त्यामुळे त्यांनी परमिशन पण दिली आणि वाजवलं पण. तर आजकालच्या काळात मित्रांनो, या वयाची पोरं फक्त व्यसन आणि पोरींच्या नादात इकडं तिकडं फिरून अख्खा दिवस वाया घालवतात. बाबा पिणं, खाणं, ऐश करणं, एखादी दिसली, ए आयटम दिसली रे दिसली, त्याच्या मागं पळणं. तर तसं न करता या भावाचं देशावरती प्रेम असलेलं, तो पूर्ण त्याची जबाबदारी पार करतोय आणि त्याची आवड पण जोपासतोय. आणि भाऊ, तुला नक्कीच यश भेटो, मी देवाकडे प्रार्थना करतोय.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.